हॅलो एव्हरीवन, मी आज तुमच्यासोबत शेअर करते शेवग्याच्या पानांची चटणी, जी आपण एकदम हेल्दी आणि टेस्टी बनवूया, जी लहानांना मोठ्यांना सगळ्यांनाच नक्कीच खूप आवडेल. चला तर मग बनवूया हेल्दी आणि टेस्टी अशी चटणी, जी तुम्हाला नक्कीच खूप आवडेल. चटणी बनवण्यासाठी मी घेतली आहेत शेवग्याची पानं. मी एकदम कोवळ्या कोवळ्या फांद्या तोडून घेतलेल्या आहेत शेवग्याच्या, तर फ्रेश अशा आहेत एकदम, फक्त खूप कोवळ्या आहेत. तर तुम्हाला ज्या अवेलेबल असतील त्या तुम्ही घेऊ शकता थोड्याफार, खूप जास्तच पिवळे वगैरे पानं नाहीत घ्यायचे, असे फ्रेश घ्यायचे. तर मी याचे पानं काढून घेते आणि पिवळे असतील ते नाहीत घ्यायचे. तर आपण याचे पानं काढून घेऊ मस्त. आणि हे खूप हेल्दी असे पानं आहेत. आपण याला रोज जर खाल्लं गेलं, हे पानाचं आपण जर सेवन केलं ना तर नक्कीच हेल्दी राहू. आणि मुलांना जर आपण याचं वेगवेगळ्या टाईपने चटणी पराठे बनवून दिले तर मुलं पण नक्कीच आवडीनं खातील. तर आपण आज याची मस्त टेस्टी अशी चटणी बनवूया. तर सगळे पत्ते मी याचे काढून घेतलेले आहेत. तर आपण आता याची मस्त टेस्टी अशी चटणी बनवूया. आता मी छोट्या मिक्सर बाउलमध्ये अर्धी वाटी डाळवे घेते आणि अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. हे शेंगदाणे मी भाजून घेतलेले आहेत. शेंगदाणे भाजताना आपण कमी गॅसवरती भाजायचे, म्हणजे छान असे भाजले जातात मस्त शेंगदाणे. आणि भाजून थंड करून घेतलेले आहेत. आता हे मी वाटून घेते. मी शेंगदाणे आणि डाळवे वाटून घेतलेले आहेत. तर हे थोडे जाडसर वाटून घ्यायचे आहेत, खूप बारीक असे नाही वाटायचे. हे पहा, असे थोडेसे जाडसर ठेवायचे, म्हणजे आपली चटणी मस्त टेस्टी अशी बनते. हे मी एका प्लेटमध्ये काढून घेते. आता याच मिक्सर बाउलमध्ये मी घेते 8-9 मिरच्या. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त मिरची घेऊ शकता. 10-15 लसणाच्या पाकळ्या आणि शेवग्याचे पत्ते मी याच्यामध्ये टाकून घेते. आता याच्यामध्ये टाकून घेते मी अर्धा चम्मच जिरी आणि एक टोमॅटो मी मोठा मोठा कट करून घेतलेला आहे, हा पण टाकून घेते. आता हे सगळं आपण थोडंसं जाडसरच वाटून घ्यायचं, खूप बारीक असं वाटून नाही घ्यायचं. मी याला वाटून घेते. मी थोडंसं जाडसरच वाटून घेतलेलं आहे या टाईपमध्ये. आता हे वाटलेलं पण मी याच्यामध्येच टाकून घेते.
याला थोडंसं मिक्स करून घेऊ. याला वाटताना पाणी वगैरे बिलकुल यूज करायचं नाही आहे. मिक्स करून घेतलेलं आहे या टाईपमध्ये. आता याला आपण तडका देऊन घेऊ. आता गॅसवर मी एक कढई ठेवली आहे आणि कढई गरम झाली की याच्यामध्ये 1-1.5 चमच तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की याच्यामध्ये मी टाकून घेते अर्धा चमच जिरे. जिरे छान तडतडले आहेत. जिरे छान तडतडले की याच्यामध्ये मी टाकून घेते मूग डाळ. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही उडदाची पण पांढरी डाळ याच्यामध्ये टाकून घेऊ शकता. मी 2 चमच मूगची डाळ टाकून घेते. ही डाळ ब्राऊन होईपर्यंत आपण मस्त फ्राय करून घेऊ. डाळीमुळे आपली चटणी मस्त टेस्टी अशी बनते आणि आपण चटणी खाताना मध्ये मध्ये दाताखाली डाळ आली ना, एकदमच छान अशी चव लागते या चटणीची. डाळ मस्त अशी ब्राऊन झालेली आहे. तर डाळ ब्राऊन झाली की आपण याच्यामध्ये टाकून घेऊ आपण तयार केलेलं हे वाटण. सगळं वाटण मी याच्यामध्ये टाकून घेते. आता हे वाटण आपण कमी गॅस करून मस्त फ्राय करून घ्यायचं आहे छान असं. आता या चटणीमध्ये मी टाकून घेते अर्धा चमच मीठ. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. हे सगळं मिक्स करून घेऊ. या टाईपने बनवलेली चटणी एकदम टेस्टी तर बनते, पण आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर पण आहे. आणि ही चटणी आपण 8 दिवसापर्यंत स्टोअर करून ठेवू शकतो. चटणी मी कमी गॅसवर मस्त 5 ते 7 मिनिट फ्राय करून घेते, म्हणजे आपली चटणी एकदम छान अशी तयार होईल. आणि ही चटणी खाताना याच्यावर तुम्ही थोडंसं तूप जर टाकलं ना तर एकदम टेस्टी अशी हिची चव येते. आणि ही चटणी तुम्ही भातासोबत, चपातीसोबत, भाकरीसोबत खाऊ शकता. मी 5 ते 7 मिनिट कमी गॅसवर मस्त फ्राय करून घेतलेली आहे चटणी. तर छान अशी तयार आहे चटणी. व्यवस्थित फ्राय करून घेतली ना तर नक्कीच 8 दिवस टिकते ही चटणी, त्यामुळे व्यवस्थित फ्राय करून घ्यायची आहे. गॅस बंद करून घेते. आपली चटणी तयार आहे आणि एकदम बहुगुणी आणि एकदम टेस्टी अशी ही चटणी आहे. तर तुम्ही पण नक्कीच ट्राय करा या टाईपने एकदा शेवग्याच्या पानांची चटणी, तुम्हाला पण नक्कीच खूप आवडेल. आणि ही चटणी तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत खाऊन पहा, खूपच टेस्टी बनते. आणि ही चटणी लहान मुलांना, मोठ्यांना सगळ्यांनाच खूप आवडते आणि ही आपल्या आरोग्यासाठी खूपच फायदेशीर अशी चटणी आहे. तर तुम्ही पण नक्कीच ट्राय करा आणि तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली तेही सांगा. आवडली तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.